जनतेचा उमेदवार vishal patil विरुद्ध दंडुकशाहीचा उमेदवार संजय काका पाटील अशी थेट लढत आहे. लोकसभेचा खासदार हा वैयक्तिक स्वार्थासाठी जगणारा, लोकात भांडणं लावणारा असा लाभला असल्यामुळे लोकांना आता पटू लागलेला आहे की काँग्रेसचा विचारच या जिल्ह्याला तारू शकेल. आम्ही विश्वजित कदम आणि आम्ही एकसंघ झालो आहे हे कदाचित काही लोकांना आवडलेलं नसल्यामुळे हा सगळा षडयंत्र झाला आहे. ह्या उमेदवाराबाबत तुम्ही त्याच्या मागे कुणाचेही नावं लावा आणि कुणाचंही काम लावा, हा व्यक्ती निवडून येत नाही. संजय काका पराभूत झालेले आहेत आणि हा जनतेचा कौल तुम्हाला बघायला मिळतो.
नमस्कार, मॅक्स महाराष्ट्रामध्ये मी सागर गोतपागर आपलं सहर्ष स्वागत करतो. मी आता सांगली लोकसभा मतदारसंघातील आटपाडी परिसरात आहे. माझ्यासोबत अपक्ष उमेदवार vishal patil आहेत. स्वागत आहे तुमचं max maharashtra.
नमस्कार.
एकूणच लोकसभेची निवडणूक जशी जवळ येत होती होती तसं विशाल पाटलांसाठी ही निवडणूक सोपी आहे असा राजकीय अंदाज लावला जात होता आणि मध्येच काही ट्विस्ट आले. हे जे राजकारण आहे, जिल्ह्याचं अंतर्गत राजकारण, या मागे काय नेमके डावपेच आहेत?
हे पहा, कुणाचा विरोध होता, हे का घडलं, ह्या आताच गोष्टी जुन्या झालेल्या आहेत. मला वाटतं जनतेला हे कळलेलं आहे का होते आणि वारंवार का होते. एकदा झालं, दोनदा झालं, लोक समजू शकतात. जे वारंवार व्हायला लागते त्यावेळेला लोकच ह्याच्यावर निर्णय घेतात आणि त्यामुळे आता कुणावर तरी निवडणुकीच्या काळात टीका करण्यापेक्षा जनतेपर्यंत हा विषय आता अगदी खोलवर कळलेला आहे.
ठीक आहे, मला सांगा की आता मी तुमचा तुम्हाला फॉलो करतोय जवळपास दहा किलोमीटरपासून आणि माणसांचा झंझावात, माणसं भेटायला येतात इतकी, लोकांच्या मध्ये लोकांच्यापर्यंत काय भूमिका घेऊन जात आहे, काय विजन घेऊन जाताय तुम्ही?
सांगली मतदारसंघ हा शहर आणि ग्रामीणमध्ये विभागलेला आहे आणि शहर ग्रामीणमध्ये सुद्धा नदीकाठ, कृष्णा नदी आमच्या मतदारसंघातनं वाहते. कृष्णा काठची गावं ह्यांची परिस्थिती वेगळी आहे, यांचे प्रश्न वेगळे आहेत आणि दुष्काळी भागातले प्रश्न वेगळे आहेत. आणि ह्या सगळ्या दुष्काळी भागातलं हे नदीतनं कर्नाटकात वाहून जाणारं पाणी पोचवणं ही वसंतदादांची जवळजवळ चाळीस वर्षापूर्वीची इच्छा होती आणि त्यांनी तशी ती योजना म्हैसाळ ताकारीचं वगैरे उगम त्यावेळी केला. अजूनही प्रश्न ते पूर्ण झालेले नाही आहेत आणि त्यामुळे लोकांपुढे ग्रामीण भागातले ते प्रश्न घेऊन जाणे, शहराचा विकास मोठ्या प्रमाणात करणे, कारण मोठी शहरं आपल्या सांगलीत आहेत, लोकांच्या नोकरी निर्मितीसाठी मोठे मोठे उद्योग उभे करणं, जे प्रचंड लोकांना अपेक्षा आहेत. किमान खासदारांनी दिल्लीपर्यंत त्या लोकसभेत आपला आवाज उठवावा, दिल्लीत लोकसभेत आपले मुद्दे मांडावे, प्रभावीपणे मांडावे, ही तरी अपेक्षा लोकांनी करू नये का? त्यात सुद्धा विद्यमान खासदार पूर्णपणे फेल ठरलेले आहेत आणि त्यामुळे लोकांचीच अपेक्षा होती की काहीतरी ह्यावेळी बदल घडला पाहिजे आणि त्यामुळे लोकांचा बदलाची आशा म्हणून मी पुढे येत आहे असं मला वाटते.
तुम्ही जे तुमचं जे निवडणूक चिन्ह आहे त्या बंद पाकिटामध्ये अनेक राजकारणाचे जे डावपेच अंतर्गत राजकारण आहे ते बंद पाकिटामध्ये बंद झालेलं आहे. मला स्पष्ट विचारायचं की भाजपचे काही गट जे आहेत त्यांनी प्रत्यक्ष अप्रत्यक्ष तुम्हाला समर्थन दिल्याचं एक बोललं जात आहे, काय नेमकी यामागचं?
साहेब, हे पूर्वशाहीची ही काँग्रेसमय जिल्हा आहे. इथं घराघरात गावागावात काँग्रेस मुरलेली आहे. भाजपमध्ये गेलेली, भाजपमध्ये सत्तेत असलेली, काम करत असलेली लोक सुद्धा ही मूळ काँग्रेसच्या विचाराची आहेत आणि त्यामुळे आज सत्तेसाठी कोणतरी कुठे गेलं होतं, स्थानिक अडचणीमुळे कोणतरी कुठे गेलं गेलं होतं, पण ही सगळी आता एकत्रित येत आहेत हे ह्या कारणासाठी की सांगलीचा विकासच खुंटला आहे. त्या ठिकाणी लोकसभेचा खासदार हा वैयक्तिक स्वार्थासाठी जगणारा, लोकात भांडणं लावणारा असा लाभला असल्यामुळे लोकांना आता पटू लागलेलं आहे की काँग्रेसचा विचारच या जिल्ह्याला तारू शकेल आणि म्हणून ही सगळी लोक पुन्हा काँग्रेसच्या उमेदवाराला, काँग्रेसच्या विचाराच्या उमेदवाराला पाठिंबा देण्यासाठी पुढे येत आहेत. पुढच्या काळात ही सगळी मंडळी पुन्हा काँग्रेसमध्ये येऊन हा जिल्हा एक गठ्ठा काँग्रेसच्या मागे राहील असं मला विश्वास वाटतो.
संजय पाटील लोकांना एक स्वप्न दाखवत आहेत, विकासाचं स्वप्न, त्यांचे वेगवेगळे जे मुद्दे आहेत, गेल्या दहा वर्षामध्ये त्यांना संधी दिलेली होती जनतेनं, काय विकास केला त्यांनी किंवा त्यांच्या विकासाचा जो फोलपणा आहे तो त्याबद्दल काय सांगाल?
नाही, विकास केलाच नाही आणि हाच सगळ्यात मोठा त्यांचा ड्रॉबॅक आहे. मात्र झालेल्या दुसऱ्यांनी केलेल्या कामाचा श्रेय लाटणं, दुसऱ्यांनी केलेल्या कामाचे त्यांच्या अगोदर जाऊन नारळ फोडणं आणि अत्यंत अरेरावीनं वागणं, ह्यामुळे लोकांच्या मनात त्यांच्याबद्दल खूप मोठा राग, असंतोष निर्माण झालेला आहे. आणि ही कामाची पद्धत ही सांगलीच्या संस्कृतीला शोभेल अशी नाही आहे आणि त्यामुळे सांगलीला आता सांगलीची अस्मिता जपणारा, सांगलीचं अस्तित्व ठेवणारा, सांगली स्वाभिमानी सांगली आहे ती स्वाभिमानाने जगू शकेल असा स्वाभिमानाने वागणारा खासदार जनतेला हवे आहे असं मला वाटतं.
शेवटच्या प्रश्नाकडे मी येतो. परवा जो तुम्ही प्रचाराचा नारळ फोडला औदुंबरमध्ये, तर तिथं काँग्रेस आणि इतरही पक्षातले अनेक चेहरे, मोठे चेहरे आपल्याला दिसले. विश्वजित कदमांनी शेवटपर्यंत तुम्हाला काँग्रेसची उमेदवारी मिळावी म्हणून प्रयत्न केले गेले. ही जी सगळी मंडळी आहेत या मंडळींची भूमिका येत्या काळामध्ये काय असणार, तुमचं काय बोलणं झालेलं आहे?
साहेब, डॉक्टर विश्वजित कदमांनी गेले सहा महिन्यापासून आम्ही सगळे एकसंघ काम करतोय. त्यांची प्रामाणिक इच्छा की vishal patil लोकसभेचा खासदार व्हावा, त्यांनी बोलूनही दाखवलंय की कुठल्याही परिस्थितीत मला ह्या ठिकाणी खासदार म्हणून निवडून आणणारच. त्यांनी खूप प्रयत्न केले, दिल्ली दरबारी, मुंबईत, नागपूरपर्यंत आम्ही गेलो, सगळ्या नेत्यांचा पाठलाग केला, शिवसेनेच्याही काही लोकांना आम्ही संपर्क साधला, त्यांच्याशी बोललो. एवढं करून सुद्धा आम्ही विश्वजित कदमांनी आम्ही एकसंघ झालो आहे हे कदाचित काही लोकांना आवडलेलं नसल्यामुळे हा सगळा षडयंत्र झाला आहे. आम्ही त्यांची अडचण समजतो. आज महाविकास आघाडीची आघाडीचे ते मोठे नेते आहेत आणि त्यामुळे माझी त्यांच्याशी आता एकदा माझी बंडखोरी चालू झाल्यावर बोलणं बोलणी होणं हे मला चुकीचं वाटते आणि त्यामुळे त्यांच्या मनात निश्चितच काँग्रेस पक्षाचाच व्यक्ती निवडून यावा असं असलं तरी शेवटी आघाडी धर्म ते पाळतील असं मला वाटते. मात्र ही निवडणूक आता जनतेने हातात घेतलेली आहे आणि जनता निश्चितच लोकसभेचा खासदार हा काँग्रेसचा विचाराचा निवडून देणार.
जनतेच्या मध्ये काय अंडर करंट काय आहे? कारण तुम्ही जत पासून अगदी इकडे खानापूर आटपाडी पर्यंत जनता जनतेमध्ये जेव्हा तुम्ही जाताय तेव्हा जनतेमध्ये काय भावना आहेत, लोक काय प्रतिक्रिया तुमच्याकडे देत आहेत?
मी अर्ज भरायच्या आधीपासून मला प्रतिक्रिया येत होती की सामान्य सामान्य कार्यकर्ता फोन करायचा, फोनवर सांगायचा उभारलं पाहिजे, अर्ज भरला पाहिजे, अर्ज माघार घ्यायचा नाही. म्हणजे दिवसभरात एवढे फोन येतात, एवढे लोक भेटतात. आम्ही सुद्धा कॉलिंग केलं, सर्व्हेज घेतले, या प्रत्येक ठिकाणी एक सुप्त लाट सुरुवातीची आणि आता ती सुप्त लाट ही मोठ्या प्रमाणात वाढत चाललेली आहे. हा काय सगळा माझा श्रेय मी घेणार नाही, माझं कौतुक नाही, पण एकंदरीत ह्या भाजपच्या ह्या खासदारांना पाडायची लोकांची इच्छा होती आणि हा जो कटू डाव ह्या लोकांनी रचला की त्याच खासदारला पुन्हा गनिमी काव्याने निवडून आणायचं, ते काय लोकांना आवडलेलं नाही आणि त्यामुळे मोठी लाट ही माझ्या बाजूने तयार झाली आहे. ते मला दिसते, जाईल तिथं प्रचंड प्रसिद्ध प्रतिसाद आहे. ह्या एवढ्या उन्हात शेकडोने लोक उभे राहतात, थांबतात, हेच एक खूप मोठी गोष्ट आहे.
आता तुम्ही गनिमी काव्याचा उल्लेख केला, दोन हजार एकोणीसला हाच गनिमी कावा सांगलीच्या राजकारणामध्ये दिसून आलेला होता. तिरंगी लढत जर झाली तर याचा फायदा भाजपला होतो हे सगळं निश्चित असताना देखील यावेळी देखील ही लढत तिरंगी झालेली आहे. थांबवण्याचा प्रयत्न
हा हा गैरसमज आहे की तिरंगी लढतीचा फायदा भाजपला होतो, तसं होत नाही. मागच्या वंचित उभारल्याचा फायदा भाजपला झाला. वंचितचा एक वोट बँक आहे. गोपीचंद पडळकर हे धनगर समाजाचे नेते आहेत. धनगर समाजाचा खूप मोठा रोष हा भाजपच्या विरोधात आहे, कारण पहिल्या शपथविधीची मंत्रिमंडळाच्या बैठकीत त्यांना ते उमेदवारी त्यांनी त्या आरक्षणाचा विषय मार्गी लावतील असं त्यांनी त्यावेळी सांगितलं होतं. मात्र त्यांनी तसं केलं नाही आणि फसवणूक धनगर समाजाची केली. तर धनगर समाज भाजपवर नाराज होता, तो विरोधात काँग्रेसकडे जाऊ नये या हेतून ते मागचे उभे राहिले होते. त्यांना पाठिंबा भाजपनेच अंतर्गत दिला होता. ह्यावेळी त्यांना असा उमेदवार उभा करण्यात यश मिळालं नाही. या उलट वंचितनी आम्हाला पाठिंबा द्यायचा निर्णय घेतलेला आहे आणि ते जवळ लवकरच पाठिंबा जाहीर करतील. त्यामुळे मला वाटत नाही ही निवडणूक तिरंगी आहे. वीस लोक उभा उभे राहिलेत, म्हणायला गेलं तर ही ट्वेंटी कॉर्नर फाईट म्हणू शकतो, पण ती तशी नाही आहे. वीस उमेदवार उभारले असतील तरी अठरा उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होणार आहे. ही थेट लढत आहे. जनतेचा उमेदवार vishal patil विरुद्ध दंडुकशाहीचा उमेदवार संजय काका पाटील अशी थेट लढत आहे. आणि ह्या थेट लढतीत कुठ दुसऱ्या कुठल्याही उमेदवाराला पाच सहा टक्क्याच्या वर मतदान पडणार नाही. पन्नास टक्क्याच्या वर मतदान हे मी घेऊन चांगल्या मता धक्कादायक मताधिक्याने निवडून येईन ही मला विश्वास आहे. आणि तुम्ही पाहाल काय निकाल लय लांब नाही, चार तारखेपर्यंत निकाल लागेलच.
दोन हजार चौदाला मोदी लाट होती, दोन हजार एकोणीसला मोदी लाट होती आणि आता देखील नरेंद्र मोदी सबका साथ सबका विकास योजनांची गॅरंटी देत आहे. मोदींची गॅरंटी सांगली जिल्ह्यातल्या गावागावातल्या पालामध्ये, गावखेड्यामध्ये पोहोचलेली आहे, कारण लोकांना आता त्याचा विश्वास वाटतोय का भाजपच्या धोरणांवरती?
हे बघा साहेब, काय झाले आता परवा फडणवीस साहेब आले आणि त्यांना उमेदवाराबद्दल बोलायचं काहीच राहिलं नाही. त्यांनाही माहिती आहे उमेदवाराचं नाव घेऊन मतं पडत नाही. त्यामुळे तेही म्हटले गल्लीचं बोलू नका, गल्लीचं बोलू नका, दिल्लीचं बोला. ते भाषणात दाखवलं. आता हा प्रयत्न होणार. उमेदवारच एवढा कमकुवत निघालाय त्यांचा की तो आतापर्यंत फक्त नुराकुस्ती करून जिंकत होता. आताही नुराकुस्ती करायचा प्रयत्न केला, तो फेल गेला. आणि त्यामुळे ह्या उमेदवाराबाबत तुम्ही त्याच्या मागे कुणाचेही नावं लावा आणि कुणाचंही काम लावा, हा व्यक्ती निवडून येत नाही. त्यामुळे लय वरच्या राजकारणात आम्ही पडत नाही. आम्ही अपक्ष म्हणून लढतोय. आम्ही त्यांनाही चॅलेंज दिलं संजय काकांना की तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही हे सगळे कवच सोडून तुम्ही लंगोट घालून या, आम्ही लंगोट घालून तयार आहे. आज मी सगळे भोवतीचे कवच, पक्षाचे कवच सोडून अपक्ष म्हणून उभा आहे. चिन्ह सुद्धा मला नेहमीच मिळालं नाही, नवीन चिन्ह मिळालेलं आहे, तरी मी लढतोय. त्यांची ताकद असेल तर त्यांनी लढायला पाहिजे होतं, पण तसं होत नाही. त्यामुळे कुठल्याही गॅरंटीवर मी तुम्हाला सांगतो, ही गॅरंटी ह्यांना निवडून येण्याची सगळी फेल राहणार. संजय काका पराभूत झालेले आहेत आणि हा जनतेचा कौल तुम्हाला बघायला मिळतो.
संजय काका पराभूत होण्याची गॅरंटी विशाल पाटलांनी दिलेली आहे. एकूणच यावेळची निवडणूक जी आहे ती निवडणूक मारणार असा विश्वास विशाल पाटलांनी दिलेला आहे. मी इथंच थांबतो. पाहत राहा max maharashtra.